नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Gautam Athavale, मी manoharkhake sir. आम्ही आत्ता सध्या रावगाव इथे ठाणे जिल्ह्यातील इथे एका अ, भागी जात होतो, तेव्हा असे निदर्शनास आले की इथे भात भात खेचरं भाताची खाचरं असतात आणि ह्याच्यामध्ये भात हे यांचं मुख्य पीक आहे. ह्याच्यामध्ये भाताबरोबर अ, कडधान्य जनरली घेतली जात नाहीत असं म्हणतात किंवा इथे भातक्षेत्रामध्ये हे जे पाणी साचतं त्याच्यामध्ये खेकड्यांचा प्रादुर्भाव होतो, त्यामुळे इथे यांना कडधान्य घ्यायला त्रास होतो असं म्हणू शकतो आपण. पण त्याच्यावरती इथल्या शेतकऱ्यांनी एक नवीन शक्कल लढवलेली आहे. इथल्या या बांधांवरती सिमेंटची जी पोती असतात त्याच्यामध्ये तूर तुरीची लागवड करतात. त्यामुळे दोन ह्याच्यामध्ये अ, मुख्यत्वे त्याचे फायदे असे होतात की जे भात खाचरांमध्ये जे पाणी साचतं त्याच्यामध्ये त्याच्यामुळे ह्यांच्या मुळांची जी कूज होऊ शकते तर ही याच्यामुळे अडवली जाते आणि जे खे खेकडे असतात ते ही नवीन कोवळी कोवळी तुरीची रोपं खाऊ शकतात. तर ह्या म्हणजे पोतं असल्यामुळे आणि नंतर या जसं जसं पाऊस कमी होतो तशी हा बांध बळकट होत जाईल अजून आणि ही झाडं इथेच राहून शेतकऱ्यांना तुरीचं उत्पादनही घेता येतं. हे एवढं फक्त तुमच्या निदर्शनात आणायचं होतं म्हणून हा व्हिडिओ केला. Thank you.